हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी क्रोशाची 3D butterfly design दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी जरी तुम्ही बिगिनर असाल तरीसुद्धा तुम्ही हे विणू शकाल. तर त्यासाठी सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल, रेसिपी चॅनल, तर त्याच्यामध्ये मी व्लॉगिंगचे वगैरे भरपूर सारे व्हिडिओ अपलोड करत असते. तर ते पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा किंवा कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 3D flower बनवण्यासाठी इथे 3 कलरची लोकर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता किंवा 2 किंवा एका कलरमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता आवडीनुसार. त्याच्यानंतर इथे मी 12 नंबरचा क्रोशा घेतलेला आहे आणि एक आपल्याला कात्री लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग विणायची आहे. तर मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मॅजिक रिंग कशी विणायची हे अपलोड केलेलं आहे. आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर काय करायचं, ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला 3 साखळ्या विणायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. परत आपल्याला आणखीन एक खांब विणायचा, 2 खांब, परत 2 साखळ्या विणायच्या, 2 साखळ्या, परत तिथेच 2 खांब, परत 2 साखळ्या. आपल्याला 2 खांब 2 साखळ्या, 2 खांब 2 साखळ्या असं 8 वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे टोटल आपले 16 खांब तयार होतील. 1 2 3 4 5. तर आणखीन 3 वेळेस इथं मी कंप्लीट करून घेते. 8 वेळेस विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला घट्ट ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि मॅजिक रिंग ओढून घेतल्यानंतर ही जी तिसरी साखळी आहे पहिल्या खांबाची, या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता आपण दुसरा धागा जॉईंट करणार आहोत. कोणत्याही एका दोन साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला दुसरा धागा जॉईंट करायचा आहे आणि सोबत हे धागे सुद्धा आपल्याला कव्हर करत जायचं आहे, म्हणजे एक्स्ट्रा शिवण्याची मेहनत लागणार नाही. तर आता मी ग्रीन कलरची लोकर घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही एका गॅपमध्ये धागा जॉईंट करायचा आहे आणि 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर धागा जॉईंट केल्यानंतर तिथेच आपल्याला आणखीन 2 खांब विणायचे आहेत, 1 आणि 2. 3 खांब झाल्यानंतर परत 3 साखळ्या घ्यायच्या, 1 2 आणि 3. परत तिथेच 3 खांब डबल घ्यायचे आहेत, 1 2 आणि 3. 3 खांब 3 साखळ्या. आता इथं घातल्यानंतर परत ह्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा आपल्याला 3 खांब आणि 3 साखळ्या असंच विणायचं आहे. 1 2 आणि 3, परत 3 साखळ्या. असं आपल्याला 8 वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. आणि जसं इथे आपण तिसऱ्या साखळीमध्ये धागा स्लिप स्टिचने जॉईंट करून कट केला तसंच आपल्याला हा धागा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला ही लोकर जॉईंट करायची आहे. त्या अगोदर मला भरपूर दिवसापासून खूप साऱ्या कमेंट येतात की मॅडम तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन क्रोशे वापरता, तर ते क्रोशे तुम्ही कुठून घेतलेले आहेत किंवा ते दाखवा. तर हे पाहू शकता इथे मी क्रोशेची किट हे 3-4 वर्षा अगोदर मी ऑनलाईन घेतलेली आहे आणि याच्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या नंबरचे क्रोशे आहेत. आणि हे आपल्याला मार्कर लागतात, हे मार्करसुद्धा 2-3 डिझाईनचे होते. भरपूर सारं सामान याच्यामध्ये होतं, कात्री वगैरे, पुन्हा टेप आणि जे आपण क्रोशेच्या लाईन बनवलेल्या असतात ते त्या मोजण्यासाठी सुद्धा एक होतं.
आणि परत 3 नमुन्याच्या शिवायच्या सुद्धा सुया याच्यामध्ये होत्या. भरपूर सारं सामान होतं आणि क्वालिटी तर खूप छान आहे, कारण जवळजवळ 3-4 वर्षापासून मी डेली व्हिडिओमध्ये हेच सामान यूज करत असते. जर तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल तर फ्लिपकार्टवर जर असेल तर मी त्याची लिंक नक्कीच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अपलोड करेल. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तिथे जाऊन नक्की तुम्ही घेऊ शकता. तर इथे पाहू शकता आता आपल्याला ह्या तिसऱ्या राऊंडला सुरुवात करायची आहे. तर सुरुवात करताना कोणत्याही एका 3 साखळ्याच्या गॅपवरच आपल्याला करायची आहे आणि सर्वात अगोदर 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता इथे आपल्याला 5 खांब घालायचे आहेत, म्हणजे आणखीन 4 खांब घालायचे, टोटल 5. 2 3 4 आणि 5. 5 खांब घातल्यानंतर काय करायचं, 1 2 3 4 साखळ्या घ्यायच्या आणि हा जो पाचवा खांब आहे इथेच आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि परत तिथेच 5 खांब घालायचे. 1 2 3 4 आणि 5. तर इथे पाहू शकता सुंदर अशी आपली पाकळी तयार झालेली आहे. आता काय करायचं, हे जे 3-3 खांबाचे गॅप आहेत त्या दोन्ही गॅपमध्ये आपल्याला एक मुका खांब विणायचा आहे आणि परत ह्या पुढच्या 3 साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला विणायला घ्यायचं आहे. परत 5 खांब, 2 3 4 आणि 5. परत 1 2 3 4 साखळ्या आणि परत ह्या पाचव्या खांबाच्या शेवटी स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आणि परत तिथेच 5 खांब घालायचे. 1 2 3 4 आणि 5. परत हे 3-3 खांबाच्या गॅपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक मुका खांब घालायचा आहे. तर अशाच आपल्याला 8 पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर मी पूर्ण तयार करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे.
तर याच्या पूर्ण मी 8 पाकळ्या कंप्लीट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय केलं, इथे ह्या तीन तीन खांबाच्या गॅपमध्ये एक मुका खांब घातला आणि ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. दुमतवताना काय करायचं, ह्या पाकळ्या एकावर एक आल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला दुमतून घ्यायचं आहे. आणि दुमतून घेतल्यानंतर काय करायचं, या पद्धतीने आपल्याला समोरासमोरील खांबावर स्लिप स्टिच करायचं आहे. तर इथे कुठेही तुम्ही एका लाईनमध्ये स्लिप स्टिच करून घ्या, कारण समोरासमोर खांब नसल्यामुळे आपल्याला अंदाजे स्लिप स्टिच करावं लागणार आहेत. फक्त एका रांगेमध्ये आपल्याला पूर्ण डिझाईन आली पाहिजे या पद्धतीने. त्याच्यानंतर एकदम मिडलमध्ये जायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि मिडलमध्ये गेल्यानंतर आपल्याला 10 साखळ्या विणायच्यात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 विणल्यानंतर 1 2 3 4 स्किप करायच्या आणि ह्या पाचव्या साखळीवर काय करायचं आहे आपल्याला, एक स्लिप स्टिच करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण साखळ्यावर आपल्याला स्लिप स्टिच करत इथं यायचं आहे. पूर्ण चेनवर आपल्याला स्लिप स्टिच करायचे आहेत, म्हणजे टोटल आपल्याला 6 वेळेस स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि ह्या मिडलमध्ये यायचं आहे. आता मिडलमध्ये आल्यानंतर परत आपल्याला 10 चेन विणायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 आणि 10. परत 1 2 3 4 4 स्किप करायचे आणि ह्या पाचव्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे आणि स्लिप स्टिच करत इथपर्यंत यायचं आहे. तर मी एवढे स्लिप स्टिच करून घेते. हे पूर्ण स्लिप स्टिच केल्यानंतर परत एकदा ह्या मिडलमध्ये आपल्याला एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपलं फुलपाखरू तयार झालेलं आहे. हा जो एक्स्ट्राचा धागा आहे हा आपल्याला याच्यामध्येच हायर करून घ्यायचा आहे.
तर आतमधून आपल्याला सुई टाकायची आणि हा धागा काढून घ्यायचा. तर हे पाहू शकता, सुंदर असं आपलं फुलपाखरू तयार झालेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.